नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असतानाच कुडाळ पोलीस ठाण्याचा फोन वाजला आणि समोरून इंडिया को उडाना है, इंशाअल्लाह मेरे भाईजान आ रहे हैं असा निरोप समोरच्या व्यक्तीने दिला आणि त्यानंतर कुडाळ पोलीस ठाण्यातलं संपूर्ण प्रशासन कामाला लागलं आणि त्यानंतर समोर आलं धक्कादायक सत्य. भारताकडून पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर राबवलं जात असतानाच 9 मे रोजी आपत्कालिक परिस्थितीत तातडीने पोलिसांना माहिती देण्यासाठी असलेल्या 112 या क्रमांकावर फोन आला आणि फोनवर बोलत असलेल्या व्यक्तीनं अतिशय धक्कादायक माहिती दिली. इंडिया को उडाना है, इंशाअल्लाह मेरे भाईजान आ रहे हैं असं म्हणून समोरच्या व्यक्तीने फोन ठेवला. त्यानंतर लगेचच कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी गंभीर दखल घेऊन तात्काळ हा फोन करणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केला. एकीकडे युद्धसदृश परिस्थिती, दुसरीकडे धडकी भरवणारा हा फोन, यामुळे संपूर्ण पोलीस प्रशासन कामाला लागलं. सुरक्षेत वाढ केली आणि अखेर फोन करणाऱ्या 50 वर्षीय आरोपीचा शोध लागला. नितीन सहदेव तांबे असं या व्यक्तीचं नाव असून तो कुडाळमधील बुद्रुक टेंबेवाडी परिसरात वास्तव्यास होता. त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याचा दहशतवाद्यांशी कोणताही संबंध नसल्याचं उघडकीस आलं. त्याने केवळ खोडसाळपणा करण्याच्या उद्देशानं हा फोन केल्याची कबुली दिली आणि या व्यक्तीवर आता कुडाळ पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशात तणावाची स्थिती असताना सर्वच तपास यंत्रणा स्वतःचा जीव धोक्यात घालून तपास करताना पाहायला मिळत असतानाच दुसरीकडे पोलिसांची मदत मागवण्यासाठी तयार केलेल्या हेल्पलाईन नंबरवर खोडसाळपणे कॉल करण्याच्या घटनांमध्येही वाढ झाली. त्यामुळे अशा प्रकारचा कॉल आल्यास कडक कारवाई करण्याचा इशाराही पोलिसांकडून देण्यात आला आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.